अलबत्या गलबत्या या नाटकाचे निर्माता राहुल सर माझ्यासोबत आहेत. अलबत्या गलबत्याचं प्रमोशन 500व्या प्रयोगाचं सेलिब्रिटी शो मराठी मार्फत केलेलं, त्यांचं करून गेलो गाव या नाटकाची रंगीत तालीम आपण सेलिब्रिटी शो मराठीवर दाखवलेली आणि आज श्री छत्रपती शिवाजी मंदिर येथे अलबत्या गलबत्याचा विश्व विक्रमी प्रयोग सादर होतोय. तुम्हीच तुमचा रेकॉर्ड मोडताय आणि पुढे पुढे चाललेला आहात.
नाही, खरं सांगायचं तर विक्रम आम्ही आधीच केला होता. 2018ला 15 ऑगस्टलाच केला होता, या दिवशी केला होता. त्यावेळी त्या नाटकात एक स्टार होता ज्याचं आता मी नाव नाही घेत, आणि त्यावेळी झी मराठी आमच्या सोबत होतं. आज झी मराठी नसताना किंवा तो स्टार नसताना ही सगळी जी मुलं आहेत ही सगळी एनर्जेटिक पोरं आहेत आणि या नाटकाची डिमांड पाहता 6 प्रयोग पण कमीच आहेत. दिवसाला 10 प्रयोग करतील एवढी ताकद या मुलांमध्ये आहे. परंतु सगळ्या परिस्थितीचा विचार करता आम्ही 6 प्रयोगाचा रेकॉर्ड करतोय. याचं कारण असं आहे, कारण अलबत्या गलबत्या या नाटकाला 6 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या 6 वर्ष पूर्ण झालेल्या त्या 6 वर्षाला सॅल्यूट करण्यासाठी आम्हाला ज्या ज्या लोकांनी या नाटकासाठी मदत केलेली आहे, या नाटकासाठी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, आमच्या नाटकासोबत राहिलेले आहेत, त्या सगळ्या लोकांना सलाम देण्यासाठी आम्ही या नाटकाचा 6 आकडा ठरवला होता. ही कल्पना श्रद्धाच्या डोक्यात होती. श्रद्धा बोलली की आपण 5 प्रयोग तर ऑलरेडी केलेले आहेत, तो रेकॉर्ड तर झालेला आहे, तर आपणच आपला रेकॉर्ड ब्रेक करूया आणि 6 प्रयोग करूया, जेणेकरून आपल्या नाटकाला 6 वर्ष पूर्ण झालेत. त्याचं एक सॅल्यूट म्हणून, त्याला एक कौतुक म्हणून आपण 6 प्रयोगांचं हे करूया. आणि मला असं वाटतंय मराठी रंगभूमीवरच नाही तर हिंदी रंगभूमीवरच नाही की भारताच्या रंगभूमीवरच नाही तर ही जागतिक रंगभूमीचा हा ऍक्च्युली विक्रम आहे आणि तो विक्रम आपली मराठी रंगभूमी करते जागतिक रंगभूमीवर, हा सगळ्यात मोठा आनंद आम्हाला होतोय. आणि त्याचे सगळे साक्षीदार आपण आहोत, त्याचे सगळे शिलेदार आपण आहोत आणि या सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या एफर्ट्सने हे नाटकाचे 6 प्रयोग होऊ शकतात. आणि त्यातला आता चौथा प्रयोग संपलेला आणि 5वा प्रयोग सुरू आहे. मला धाकधूक जास्त आहे. मी जरी काम करत नसलो तरी पडद्यामागे प्रचंड काम आहे, प्रचंड गोष्टी असतात जे मॅनेज करायचे असतात, मॅनेजमेंटच्या गोष्टी असतात, ती धावपळ आमचीही आहे. आणि ही धावपळ ही 2 दिवसातील नाही, ही धावपळ महिनाभराची आहे. महिनाभर आम्ही जी मेहनत केली त्या मेहनतीचं हे आज चीज आहे. त्याच्या आज चौथा प्रयोग सक्सेस झालेला आहे, 5वा प्रयोग सुरू आहे आणि सगळे डॉक्टर सज्ज आहेत, सगळे शुभेच्छा देणारे सगळे आमचे मित्र वगैरे आमच्या सोबत आहे. खूप आनंद होता आणि ती एनर्जी आहे ना बेसिकली आपल्याला.
प्रोडक्शन मध्ये जेवढी टीम आहे याचं नियोजन तुम्ही कसं काय केलं?
नियोजनचं खरं सगळं श्रेय देतो मी श्रद्धा हांडेला, कारण मी <laughs> खूप मागे होतो, कारण मी त्यावेळी अनुभवलं होतं ते आणि तिची इच्छा होती की सर मी ते करतो, तुम्ही काय लक्ष देऊ नका, टेन्शन घेऊ नका, आणि त्यांनी ती जबाबदारी पूर्ण केलेली आहे असं मला वाटतं. आणि आता 5वा प्रयोग सुरू आहे त्या बाबतीतलंच. तर मी ते सगळं श्रेय तिला दिलं आणि तिच्यासोबत असले सगळ्या टीमला, म्हणजे राहुल पवार असेल आमचा मॅनेजर, संजय झांजे जो रोज शिव्या खातो माझ्या, रोज आम्ही प्रेमान त्याला कुरवळतो, पण ही सगळी मुलं, ही सगळी माणसं या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे विक्रम करू शकलो ते श्री छत्रपती शिवाजी महाराज ट्रस्ट जे आहे त्या ट्रस्टने आमच्यावर विश्वास ठेवला. आणि आमचे अण्णा सावंत या नाट्यगृहाचे जे सेक्रेटरी आहेत, ब्रिगेडियर सुधीर सावंत असतील, बजरंग चव्हाण साहेब असतील किंवा आमचे मित्र ज्ञानेश महाराव सर असतील, या सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला की नाही तुम्ही करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे खरं शिवाजी मंदिरचं तेवढंच मोठं आभार आम्ही मानतो, त्याचं कौतुक आहे की त्यांनी आम्हाला संधी दिली ही करायची.
थोडं दडपण आलं का, भीती वाटली का एक निर्माता म्हणून?
पण एक विश्वास होता, कारण मागच्या वेळी मी 5 प्रयोग केले होते आणि दडपण थोडं होतं. म्हणजे हा विराट कोहलीने विराट कोहलीचा रेकॉर्ड तोडल्यासारखा झालेला आहे. तर आणि सगळ्या लोकांनी, प्रशांत दामले पासून सगळ्यांनी शुभेच्छा, विजय केंकरे असतील, प्रशांत दामले असतील, महेश सर असतील, आमचे भाऊ कदम तर स्वतः प्रत्यक्ष येऊन शुभेच्छा देऊन गेला, ओंकार भोजने असेल आमचा, या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात, प्रेम दिले, आशीर्वाद दिले. आणि नाट्य परिषदेचे सगळे आमचे पदाधिकारी असतील, निर्माता संघाचे आमचे सगळे पदाधिकारी असतील, सगळ्यांनी. आणि मगाशी तर दुसऱ्या प्रयोगाला तर रंगमंच कामगार संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी आमचं श्रीफळ ट्रॉफी देऊन आमचा सत्कार केलेला आहे आणि कौतुक केलं की एक वेगळा विक्रम तुम्ही केलेला, म्हणून आम्ही रंगमंच कामगार तुमच्यासोबत आहोत. अजून काय हवं आपल्याला? जळगावला 4 प्रयोग कुठल्याच नाटकाच्या निर्मिती संस्थेने केलेला नाही, कुठल्या नाटकाने केलेला, आणि तिथे जळगाव सारख्या जिल्ह्यामध्ये जाऊन 4 प्रयोग करणं, तेही हाऊसफुल करणं, कुठलाही स्टार नसताना, कुठलंही प्रमोशन नसताना ते आम्ही केलं. ते कौतुक खरं रत्नाकर मतकरी काकांचं आहे, ज्यांनी 50 वर्षापूर्वी 1973ला हे नाटक लिहिलं. त्यांच्या त्या जादुई लेखनात हे नाटक आजही जिवंत आहे, लोकांना आजही ते भावते. आणि चिन्मय मांडलेकरचं ऑफकोर्स दिग्दर्शक म्हणून खूप मोठं कौतुक आहे, कारण त्यांनी आजच्या मुलांची नीड समजलेली आहे, त्याची गरज समजून ते नाटकाचं डिरेक्शन केलेलं आहे. त्यामुळे चिन्मय मांडलेकरचं खूप मोठं कौतुक आहे. मतकरी फॅमिली आज माझ्यासोबत आहे, गणेश मतकरी आता येऊन गेले, सुप्रिया मतकरी असेल, प्रतिभाताई असेल, हे सगळे आमच्यासोबत. इनफॅक्ट झी वाले सगळे, झीचं जरी प्रत्यक्ष काय नसलं सपोर्ट तरी इनडायरेक्टली त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. झी मराठीच्या सगळ्या टीमचं मी आभार मानतो तुमच्या माध्यमातून.
तुम्ही आणखीन प्रेक्षकांना काय सांगाल आमच्या माध्यमातून?
आणि मी नेहमी निर्माता म्हणून विचार करतो, कारण मी प्रयोगशील नाट्य निर्माता स्वतःला समजतो आणि वेगवेगळे प्रयोग मी नेहमी नाट्य निर्मिती संस्थेतनं केलेले आहेत. मग माझं नाटक शिवाजी अंडरग्राऊंड सारखं नाटक असेल, जे सामाजिक भान जपणारं नाटक असेल, किंवा अरण्यक सारखं एक हिस्टॉरिकल महाभारतावरचं नाटक असेल, किंवा इब्लिस सारखं एक सस्पेन्स नाटक असेल, किंवा फार्स असेल, कुठले कॉमेडी नाटक, तर मला नेहमी असं वाटतं की आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे, प्रयोगशील राहिलं पाहिजे. प्रेक्षकांना तुमच्या माध्यमातून एवढी विनंती करतो की जर तुम्ही आहात तर आम्ही आहोत, तुम्ही नसाल तर आम्ही नाही आहोत. कारण माध्यम एवढी आहेत, OTT platform आहे, टेलिव्हिजन आहे, मोबाईल आहे, युट्यूब आहे, social media, digital marketing, digital media बदललेलं आहे. पण मराठी रंगभूमीचा मोठा इतिहास आहे, 182 वर्षाचा इतिहास आहे. एक ठराविक प्रेक्षक वर्ग आजही मराठी रंगभूमी जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि तो प्रेक्षक फार महत्वाचा आहे आमच्यासाठी. तो आमच्यासाठी, आम्ही त्याला मायबाप प्रेक्षक बोलतो, कारण आमच्यासाठी ते मायबापच आहे. परंतु बालनाट्याच्या बाल रंगभूमीच्या माध्यमातून मला असं वाटतंय की आपण नवा जर प्रेक्षक घडवायचा असेल तर आपण बालरंगभूमीकडे मागच्या मुलाखतीमध्ये सुद्धा बोललो की गांभीर्याने बघितलं पाहिजे बालरंगभूमीकडे, कारण तिथूनच नवा प्रेक्षक जन्माला येणार. तर त्याचं एक मोठं पोचपावती किंवा त्याचं एक मोठं माध्यम म्हणजे अलबत्या गलबत्या आहे. कारण आता हाच ऑडियन्स पुढे मोठा झाला की ती मोठ्यांची नाटकं बघणार आहे. तो जर निर्माण नाही झाला तर कदाचित ती रंगभूमी ओस पडेल असं मला वाटतंय. तर बालरंगभूमीच्या सर्व निर्मात्यांना मी, सगळ्या नाट्यसंस्थांना मी विनंती करतो, जे सुधा करमरकर असतील, सुलभा देशपांडे असतील किंवा विद्याताई पटवर्धन असतील, प्रकाश बुद्धिसागर असतील किंवा रत्नाकर मतकरी साहेब असतील, ह्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे बालरंगभूमी. आणि मला असं वाटतं की ती कुठेतरी रंगभूमी आज राजू तोलावलकर असतील, प्रवीण भारदे असतील किंवा आमचा ऋषिकेश घोसाळकर असेल, ही आता लोक काम करतात आहे. आणि माझं त्यात फुल ना फुलाची पाकळीचं कॉन्ट्रीब्युशन अलबत्या गलबत्या आहे. परंतु मला अभिमान या गोष्टीचा आहे की आम्ही एकाच नाटकाचे 6 प्रयोग करतोय. हिंमत लागते, कारण एका प्रयोगाला एखादा ऑडियन्स येऊ शकतो ना, 6 प्रयोगाला कसं आहे. पण आज तुम्ही गर्दी बघताय, 6 प्रयोगाला गर्दी, म्हणजे याचा अर्थ की लोकांकडे डिमांड आहे, या नाटकाची डिमांड आहे. म्हणून तुम्हाला मगाशी म्हणून की 10 प्रयोग जरी केले तरी कमी आहे.
नाटकाचा निर्माता म्हणून बऱ्याच वर्ष प्रेक्षकांनी तुम्हाला पाहिलंय. सिरियल आणि फिल्म यामध्ये तुम्ही येणार आहात का?
नाही, येऊ तिकडे, पण सध्या तिथली परिस्थिती इतकी गंभीर आहे. हे माध्यम छोटं आहे, खूप कंट्रोल मधलं माध्यम असतं, तिथं आपल्या हातात काय नसतं. तिथं चॅनल, टेक्निकल गोष्टी त्यांच्यावर डिपेंड असतात. नाटक हे निर्मात्याकडे कंट्रोल असलेलं नाटक माध्यम आहे, व्यवसाय आहे. याच्यावर कंट्रोल कोणाचा नसतो, याच्यावर त्याचा स्वतःचा कंट्रोल किंवा त्याच्या मॅनेजरचा असतो. तर त्या माध्यमात जायचं आहे, अजून तिथला एक्सपर्ट झालो नाही मी, पण नक्कीच तुमच्या माध्यमातून मागेही बोललो मी, आताही बोलतो की शिवाजी मंदिरचा फुटपाथ क्रॉस करून तो प्लाझाचा फुटपाथ नक्कीच बघायला आवडेल मला. 60 फुटाचं अंतर आहे, पण नक्कीच क्रॉस करेल मी. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल की आपण काय काय करतोय.
बघत आलोय की तुम्ही सर्वांना वेळ देता, हे कसं काय मॅनेज करता?
कसं आहे, तुम्हाला एखाद्या गोष्टीची गांभीर्याने जाणीव असेल तर या गोष्टी मायने नाही करत की मला वेळ नाहीये, मॅटिट्यूड दाखवतो काय म्हणजे काय, म्हणजे काय वेळ नाही म्हणजे काय. तुमच्या डोक्यात सगळ्या गोष्टी क्लिअर असतील आणि तुमचं पाय मातीचे असतील, जमिनीवर असतील, तर या गोष्टी खूप मागे पडतात. त्या ॲटिट्यूडमध्ये कोण राहत नाही म्हणत असं की नाही मला वेळ नाहीये. आता तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्ही मला दाखवा, मी खरं म्हणजे मी येत नाही कॅमेरासमोर, यांनाही माहिती आहे आता ते तुम्ही मित्र आहात माझ्या, म्हणून तुमच्यासमोर आलोय. मला पडद्यामागे राहायला आवडतं, पडद्यामागे राहून काम करायला आवडतं. मला काय मी स्टेजवरचा माणूस नाहीये, स्टेजच्या मागचा माणूस.
कारण की वेळोवेळी आम्हाला राहुल सर एक सहकार्य करतात. या या तुम्ही या.
सर नेहमी म्हणजे चांगल्या गोष्टी सांगत नाहीयेत खरं तर, बट एक सामाजिक बांधिलकी जपत सरांनी आतापर्यंत खूप गोष्टी केल्यात, ते सांगत नाही. म्हणजे आम्ही अलबत्या गलबत्याने दिवाळी ही अनाथ आश्रमाच्या मुलांसोबत साजरी केली. आम्ही इतर वायफळ खर्च कुठला केला नव्हता. तिथे विक्रोळीमध्ये आम्ही गेलो, त्यांच्यासोबत टाइम स्पेंड केला. एवढंच नाही, आम्ही सगळे विथ कॉस्ट्युम कलाकार गेलो होतो. बराच वेळ त्यांच्यासोबत थांबलो, त्यांना खेळणी खाऊ वगैरे दिला. आणि तेव्हाच आम्ही ठरवलं, म्हणजे त्याच्या आधी पण आम्ही जेव्हा 15 ऑगस्टला जेव्हा सलग 5 प्रयोग केले तेव्हा सरांनी बाल गुन्हेगार सुधारक जी मुलं असतात तिथली ती मुलं, अनाथ आश्रमातली, वृद्धाश्रमातली, आफ्टर that जे सायन हॉस्पिटलमध्ये जे एड्सच्या बाबतीत पण काही ट्रीटमेंट घेणारी मुलं असतात, हे सगळे जण साही प्रयोगांना होते. आणि इनफॅक्ट आजच्या ह्या उपक्रमात सकाळी 7:15 वाजल्यापासून ते 8 पर्यंतच्या प्रयोगांमध्ये सरांनी ह्याही गोष्टी केल्यात, पण ते सांगणार नाहीत.
सर का सांगत नाही मला?
ज्याला सामाजिक भान असतं आणि जो सामाजिक बांधिलकी जपतो त्यांनी या आताच या हाताला पण कळलं नाही पाहिजे, इतकं ते गुपित ठेवलं पाहिजे. आणि ही गोष्ट कर्तव्य म्हणून करतो ना, करतो म्हणून करत नाही, आपलं कर्तव्य आहे म्हणून आपण करायचं. आणि त्यामुळे मला या गोष्टीची जाणीव आहे, कारण मी एका सामान्य कुटुंबात आलेलो मुलगा आहे आणि मी खऱ्या अर्थाने माझा प्रवास रस्त्यावरचा पथनाट्य करण्याचा आहे आणि तो रस्त्यावरचा पथनाट्य करत करत मी रंगमंचावर आलो. त्यामुळे परिस्थितीची गांभीर्य आहे, जाणीव. मला असं नेहमी वाटतं की ही बांधिलकी म्हणून आपण करायचं, कर्तव्य म्हणून आपण करायचं. त्यामुळे मी बघा हे केलं, आता मी बघा ते, मी नेहमी सामाजिक बांधिलकी जपतो आणि जपलेली आहे, याच्या पुढे जपेल. कारण परिस्थिती इतकी बिकट आहे, भयावह आहे की सांगता येत नाही की कोणाचं काय होईल. माझी इच्छा एवढीच होती की या मुलांना दाखवण्यामागचं कारण एवढंच होतं की एखादा मुलगा यातनं रत्नाकर मतकरी होऊ शकतो, एखादा मुलगा यातनं चिन्मय मांडलेकर होऊ शकतो, एखादा मुलगा एखादा अभिनेता चांगला होऊ शकतो, संगीतकार चांगला होऊ शकतो. कारण तुम्ही जोपर्यंत लोकांना चांगलं दाखवत नाही तोपर्यंत त्यांना चांगलं बघता येत नाही आणि चांगलं दाखवणं तर आपण करायचं. माझी इच्छा आहे की त्यातला एखादा मुलगा जरी रत्नाकर मतकरी झाला भविष्यात की चिन्मय मांडलेकर झाला, आपण जिंकलो, अजून काय हवं? या भूमिकेतनं त्या मुलांना आपण दाखवतोय. बाकी मी काय करतोय बघा, माझी सामाजिक भावना बघा, असं काय नसतं.
मॅडम, तुमच्यामुळे आहे ना भरपूर काही कळालं मला. एवढ्या वर्ष आमचे मैत्रीचे संबंध आहे, पण हे बोलत नाहीत कधी. ठीक आहे, काही गोष्टी कळाल्या तुमच्यामुळे.
सरांचा हा जो मोटिव्ह असतो की हे असं करतोय आपण, त्यासाठी आम्हाला आज तुमच्या चॅनलतर्फे मी आभार मानेल की मुंबई बँकेचे उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थी कांबळे सर आहेत, त्यांनी सहकार्य केलं, किंग्स ग्रुपने सहकार्य केलं, पानेरी आमच्या सोबत आहे, डॉक्टर यशवंत गबाळे सर सोबत आहे, डॉक्टर राजेश ढेरे सर सोबत आहेत. त्याचसोबत हे आपलं जे 60 वर्ष झाली या नाट्य मंदिराला, त्या नाट्य मंदिराच्या सगळ्या टीमने सहकार्य केलं, नाहीतर एक अख्खा दिवस हे नाट्यगृह मिळणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिला दोघांनी. सेलिब्रिटी शो मराठी तुमचा आभार मानतं. धन्यवाद.